शिक्षकांचा आक्रोश,शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचे धरणे आंदोलन. धुळे जिल्ह्यातील शिक्षकांनी शिक्षक दिनानिमित्त धरणे आंदोलन करत शासन आणि प्रशासनाविरोधात आपला आक्रोश व्यक्त केला. महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेच्या वतीने आयोजित या आंदोलनात शिक्षकांनी अशैक्षणिक कामांचा बोजा कमी करण्यासह विविध मागण्यांसह शासनाला धक्का दिला. शिक्षकांचे मूळ कार्य विद्यार्थ्यांना ज्ञान देणे असताना वाढत्या प्रमाणात अशैक्षणिक आणि ऑनलाईन कामामुळे शिक्षणावर परिणाम होत असल्याचा आरोप शिक्षकांनी केला. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचेही त्यांनी सांगितले. आंदोलनकर्त्यांनी मांडलेल्या मागण्यांमध्ये शिक्षकांच्या शालेय वेळेत मोबाईल वापरण्यास बंदी आणणे, प्राथमिक शिक्षकांची वैद्यकीय बिलं निकाली काढणे, विषय शिक्षकांना नियमानुसार वेतन श्रेणी देणे, पदोन्नती रिक्त पदांची भरती, केंद्र प्रमुखांना जॉब चार्टनुसार काम करू द्यावे, शालेय व्यवस्थापन समितीच्या खात्यावर जमा होणाऱ्या अनुदानाची माहिती मिळावी, प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्यात यावे अशा विविध मागण्यांचा समावेश होता. यावेळी बोलताना पुरोगामी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष भूपेश वाघ यांनी शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे शिक्षक आणि विद्यार्थी दोन्ही बाजूंना त्रास सहन करावा लागत असल्याचे सांगितले. त्यांनी सरकारला लवकरात लवकर या मागण्यांच्या दिशेने सकारात्मक पाऊल उचलण्याचे आवाहन केले. या आंदोलनाला जिल्ह्यातील मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. त्यांनी हातात फलक घेऊन आणि घोषणा देऊन आपला आक्रोश व्यक्त केला.
आपले जिल्हा सरचिटणीस, महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना. आज आमच्या महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेतर्फे म्हणजेच पाच सप्टेंबर शिक्षक दिनी विशेष म्हणजे शिक्षकांना हे धरणे आंदोलन करावं लागतं, ही शोकांतिकेची बाब आहे. यात प्रामुख्याने बघायला गेलं तर आमची एकच मागणी आहे, फक्त आम्हाला शिकवू द्या. जे अशैक्षणिक कामं हे अशैक्षणिक कामं सगळे बंद करण्यात यावी. राज्य शासनाचा तेवीस ऑगस्टचा एक नवीन जी आर आहे, त्या जी आर अन्वये शिक्षकांना जी लागलेली अशैक्षणिक कामं आहे हे सगळे अशैक्षणिक कामं तात्काळ बंद करण्यात यावी आणि शिक्षकाला फक्त शिकवण्याचंच काम करू द्यावं, अशी आर्त हाक आम्ही आज शासनाकडे या ठिकाणी करीत आहोत. आणि शासनाने हे आमची आर्त हाक ऐकून या प्रशासनाला कुठेतरी जाग यायला हवी. या संदर्भान्वये आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय भूपेशजी वाघ सर, विभागीय अध्यक्ष रवी देवरे सर, बडे सर, तसेच आमचे महिला सरचिटणीस आदरणीय वाघताई आहे, दीपा मोरे मॅडम आहेत, जेवढे पुरोगामीचा सगळा परिवार आहे या ठिकाणी या धरणे आंदोलनामध्ये, तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. एकीकडे शिक्षकाचा मान सन्मान करत असताना या ठिकाणी आम्हाला धरणे आंदोलन करत ला-, लागत आहे, ही एक शोकांतिकेची बाब म्हणावी लागेल. म्हणूनच आम्ही प्रशासनाला एकच सांगतो की सो-, जे सोळा सतरा प्रकारची शैक्षणिक कामं आहेत, अशैक्षणिक कामं ती तात्काळ बंद करण्यात यावी आणि आम्हाला फक्त शिकवू द्यावं आणि शाळेवेळेमध्ये मोबाईल वापरण्याची सक्ती करू नये आणि जे जे प्रशासकीय कामं असतील हे शाळेच्या वेळेनंतर करण्यात यावी, जेणेकरून आम्हाला ह्या ठिकाणी गोरगरिबांच्या मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी जास्तीचा प्रयत्न आम्हाला करता येईल. धन्यवाद.